जय भीम मंडळी, kishkinda recipeमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज मी गावठी कोंबड्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बनवूया. चिकन आहे, त्याला हळद मीठ लावलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये तेल टाकायचं नाही, कांदा टाकायचं नाही, ऑलरेडी ह्याला तेल असतं. मी फक्त मीठ आणि हळद लावून शिजाय टाकणार आहे. ना त्यात आपण हळद मीठ टाकलंय. आता असं हातात थोडंसं हलवून घेऊ आणि झाकून टाकू, म्हणजे त्याचं ते अंगचं पाणी सुटणार आहे. आता असं झाकून घेऊया. आता आपण मसाला बघूया. हे दोन कांदे घेतलेले आहेत, हे एक इंच आलं घेतले, हे दोन लसणाच्या कुड्या घेतल्यात, दोन टमाटे घेतल्यात, ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, ही कोथिंबीर घेतली, हे थोडी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता मी फोडणीला नाही टाकत, ते वाटणामध्ये टाकते. आणि हा आपला खडा मसाला आहे. हे छोटी वाटी खोबऱ्याची घेतली, जिरं शहाजिरं थोडंसं, लवंग, मिरी, मिरी काय लवंग घेतल्यात आणि लवंग आणि मिरी आणि दालचिनी, चक्री फूल आणि वेलची मसाला वेल आणि हे दगडी फूल आहे, खसखस आहे आणि धने आहेत आणि हे दोन तेजपत्ते आहेत. एवढं आपण भाजून घ्यायचं आणि ह्याच्यात ही आपली भाजी बनणार आहे. तर आता ह्याला आपण भाजून घेऊया. आता आपण असं भाजून घ्यायला लागलं ना, पहिलं आपण तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं तर कांदा टाकायचा. हे असं गरम तेलामध्ये कांदा टाकला की लवकर भाजतो. असा कांदा लालसर करून घ्यायचा, जास्त काळा पण करायचा नाही. आपण खोबरं भाजून घेऊ पहिले. याला सुकंच खोबरं वापरायचं, ओलं खोबरं नाही वापरायचं, सुकंच वापरायचं. आपण बघू हे पाणी ह्याचं आटलंय का. हे बघा, आता ह्याचं पाणी एकदम खटखटीत दिसतंय का तुम्हाला कुठं एवढं पाणी? हे सगळं तेल आहे, पाणी नाही आहे. आता बघा, हे एकदम भारी झालंय. आता हे थोडं गरम पाणी ताटात ठेवलेलं मी ह्यात टाकून घेते आणि अजून असं शिजू द्यायचं त्याला, काळं नाही करायचं असं. आता हा सगळा मसाला टाकून घ्यायचा.
त्या टाकायची, कारण का ते जळून जाईल ना. आधी हा मसाला भाजू घ्यायचा. आता आपण यात खसखस टाकून घ्यायची. आता हे कांदा कापून असा टाकलाय, कारण ती खसखस वगैरे सगळी आपल्याला काढता येते ना, मसाला खाली राहत नाही, त्याच्यामुळं हा कांदा मिक्स करून असं मी काढून घेणार. आता आता भाजून झालेला आहे. हिरवी मिरची भाजून घ्यायची. तुम्ही लाल पण वापरू शकता, हे वाळलेली मिरची लाल, पण मी हिरवीतच मला बनवायची, त्याच्यामुळे मी हिरवी टाकलेली आहे. तेल नंतर टाकायचं, कारण मिरची तडतड उडेल ना, त्याच्यामुळे तेल नंतर टाकायचं. आता अशी तिला भाजून घ्यायची. त्या टाकायची, कारण का ते जळून जाईल ना. आधी हा मसाला भाजून घ्यायचा. आता आपण यात खसखस टाकून घ्यायची. आता हे कांदा कापून असा टाकलाय, कारण ती खसखस वगैरे सगळी आपल्याला काढता येते ना, मसाला खाली राहत नाही, त्याच्यामुळं हा कांदा मिक्स करून असं मी काढून घेणार. आता आता भाजून झालेला आहे. हिरवी मिरची भाजून घ्यायची. तुम्ही लाल पण वापरू शकता, हे वाळलेली मिरची लाल, पण मी हिरवीतच मला बनवायची, त्याच्यामुळे मी हिरवी टाकलेली आहे. तेल नंतर टाकायचं, कारण मिरची तडतड उडेल ना, त्याच्यामुळे तेल नंतर टाकायचं. आता अशी तिला भाजून घ्यायची. ही मिरची आता भाजून झालेली आहे. आता मी काढून घेते आणि हा सगळा मसाला आता पूर्ण मी पाट्यावर वाटून घेते. हा असा भाजलाय मसाला, हे खडा मसाला आहे पूर्ण कांद्यासहित, आणि हे मिरची आता याला पाट्यावर वाटून घेते. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंय ना की बाबा मी कसा वाटलाय, आणि तशी वाटणार. आता वाटून घेते मी आता, आणि मग भाजी आपण टाकूया. हे पातेल्यात ठेवले आपण. आता हे असं तेल टाकून घेतलंय, अर्ध फुलपात्र तेल टाकून घेतलंय. आता हे चांगलं कडक होऊ द्यायचं. हा वाट वाटून घेतलेला मसाला आहे, कांदा खोबरं खडा मसाला, हे अद्रक कोथिंबीरचं पेस्ट, हे पहिलं प्रथम टाकायचं, हे नाही टाकायचं, हे लास्टला टाकायचं. आणि आता हे दोन टमाटर घेतलेत कापून. आता आपण मगाशी शिजवताना तेल नाही टाकलं, पण ह्याला तेल टाकायची गरज, ह्याला बघा तेल असं सुटत असतं, म्हणून आपण आपलं तेल टाकायचं नसतं. हे बघा कसं तेल सुटलं आहे, गरज आहे का ह्याला पहिलंच तेल टाकायची नाही. आता हे असं मी हे अद्रक कोथिंबीरचं पेस्ट टाकून घेणार आधी. तर तेल गरम झालं चांगलं, कारण ते कच्चं आहे ना, त्याच्यामुळं मी ते पहिलं भाजून घेणार. हे असं टमाट्याचं टाकणार आता. मीठ टाकणार, थोडं मोरणार. नंतर टाकते मी मिरची आणि हे हे आपल्याला जास्त परतून घ्यायचं नाही, कारण तो गरम खडा मसाला आधीच आपण भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. तो मसाला आपण आधीच भाजलेला, त्याच्यामुळे आपल्याला त्याला जास्त तळायची गरज नाही आहे. असं बनवून घ्यायचं. त्याच्यामध्ये त्याचं पाणी आहे ते टाकून घ्यायचं असं. हे असं आपण हे पाणी टाकून घेतले. आता हे गरम पाणी केलेलं आहे मी, तर ह्याच्यात टाकणार आहे. आता तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्याच्यावर ठरवायचं तुम्ही, ते आम्हाला एवढाच करायचा आहे. अशी भाजी हिरव्या मिरच्याची बनलेली आहे. गावठी कोंबड्याची ही आपली रेसिपी आहे. आता ह्याला चांगली उकळी फुटू द्यायची, म्हणजे हे झाली. ही आपली आता गावठी कोंबड्याची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आवडली तर ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.